माय मराठी, माय बोलीचं महाचॅनल.
सर्वांना सप्रेम मायबोली मराठी परिषद या एका छोट्याशा चळवळीचं हे पहिलं मायबोली मराठी संवाद आणि या संमेलनाचा आरंभ करण्यासाठी खास मुंबईहून आपल्या इथे आलेले आपणा सर्वांना माहिती असलेले सुप्रसिद्ध पटकथाकार, गीतकार, कवी, kavita कमी लिहिलेल्या आहेत पण अत्यंत समर्पक अशा प्रकारच्या kavita त्यांनी लिहिलेल्या आहेत. त्याहीपेक्षा पडद्याच्या मागं राहून पर्यावरणाची चळवळ खूप ज्यांनी गतिमान केली ते आपल्या सर्वांचे लाडके सिनेकलावंत माननीय अरविंद जगताप सर. इयत्ता दहावीच्या मुलांना सगळ्यांना माहिती असेल की पाठ्यपुस्तकामध्ये त्यांचा पाठ आहे आप्पाचे पत्र. लेखकाची ओळख मुलांना व्हावी, बघता यावं यासाठी आवर्जून आपण त्यांना बोलावलेलं आहे. या पहिल्या मराठी मायबोली साहित्य संवादचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर साहेब खंदारे सर, की मी स्वतः त्यांच्यासोबत राहिलो, जे काही मला जमतं ते त्यांच्यामुळं आजपर्यंत मला जमत आलेलं आहे. लोकसाहित्य, लोकसंस्कृती, कृषी संस्कृती ही नावं जी आपण ऐकतो या लोकसंस्कृतीचा वारंवार उजागर असा गजर त्यांनी गेल्या 25 वर्षापासून चालू ठेवलेला आहे. लोकसाहित्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं अशा प्रकारचं संशोधन त्यांनी केलेलं आहे. असे डॉक्टर साहेब खंदारे सर आणि मोहनावती नगरीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या चळवळी आपण पाहतो, वेगवेगळ्या प्रकारच्या चळवळी उदयाला आल्या, अक्षरशः मायबोली चळवळ सुद्धा त्यांच्या प्रेरणेतूनच निर्माण झाली. केवळ डॉक्टर म्हणूनच नव्हे, एक समाजशील अशा प्रकारचे ते डॉक्टर आहेत. जागतिक आरोग्य संघटनेचे ते एक सदस्य आहेत. इतकं मोठं व्यक्तिमत्व आपल्याकडे आहे आणि सातत्यानं त्यांचा प्रेमाचा आणि मार्गदर्शनाचा हात पाठीवर असतो. ते आमचे आदरणीय डॉक्टर दिलीप पुंडे साहेब. या ठिकाणी ऐनुद्दीन वारसी सर विचारपीठावरती आलेले आहेत. आमच्या मायबोली परिवारामध्ये गौतम बोडके हे एक अत्यंत क्रियाशील, आम्हा सगळ्यांना सातत्यानं कार्यरत ठेवणारं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व, जिल्हा परिषदेचे शिक्षक होते. कोरोना काळामध्ये या आमच्या सवंगड्याचं निधन झालं आणि आम्हाला असं वाटलं की गौतम बोडके गुरुजींची स्मृती चिरंतन राहाव्यात म्हणून एक छोटासा प्रयत्न आम्ही केला की त्यांच्या नावाने एक पुरस्कार, चांगलं जीव लावून लेकरांमध्ये जीव ओतणाऱ्या एखाद्या शिक्षकाला प्रतिवर्षी आपण तो पुरस्कार द्यावा अशी कल्पना मांडल्याच्या नंतर आमच्या सर्व मायबोलीच्या सवंगड्यांनी ती मान्य केली. मागच्या वर्षी तुकाराम कारागीर या कंधारच्या एका गुरुवर्यांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. यावर्षी आम्ही ऐनुद्दीन वारसी सरांना आपण सन्मानित करण्याचं ठरवलं. याचं कारण असं आहे, ऐनुद्दीन सर यांची बासरीवादक म्हणून ओळख आहे, पण ते जिल्हा परिषदेच्या होटल येथील केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये शिक्षक आहेत. शाळा संपल्याच्या नंतर गुरुजीचं शाळेत काही काम नसतं तसं, पण हा गुरुजी शाळा संपल्याच्या नंतर सुद्धा त्याची एक दुसरी शाळा सुरू होते. हॉटेलच्या त्या हेमाडपंथी ऐतिहासिक पौराणिक मंदिरामध्ये आपल्या शागिर्दांना सोबत घेऊन ते वेणुविद्या देत असतात. आपल्या शागिर्दांना ते वेगवेगळ्या राष्ट्रीय अशा कला महोत्सवामध्ये सुद्धा घेऊन जातात, आपल्या सोबत ते कला सादर करण्यासाठी सांगत असतात. तर त्यांना हा पुरस्कार आपण यावर्षी दिलेला आहे. आणखी एक छोटी बालिका या ठिकाणी आपल्याला दिसते आहे, तिचं नाव प्रणिता पोद्दार. तीही आपल्याला, मला मुद्दाम सांगावं असं वाटेल की माझे वडील तुळशीराम गुरुजी हे शिक्षक होते. त्यांचं अक्षर लोक म्हणायचे खूप चांगलं होतं. आमच्या सगळ्या मुलखामध्ये की ज्यांचे ज्यांचे बैनामे व्हायचे, 14 चिठ्ठ्या व्हायच्या, तर तुळशीराम गुरुजीला आल्याशिवाय त्यांच्या हातानंच आम्ही बैनामा करू, त्यांनाच लिहितील बैनामा, आम्ही कोणाच्या हातानं बैनामा लिहून घेणार नाही, असं आमच्या मुलखामध्ये असं सगळेजण म्हणायचे. की त्यांची स्मृती अक्षराच्या रूपानं चिरंतन राहावी म्हणून 8वी 9वी 10वी शालेय स्तरावरती आम्ही मुला मुलींचे एक स्पर्धा घेतली आणि त्यातून प्रतिवर्षी आम्ही पुरस्कार द्यायचं ठरवलं. यावर्षी या बाळाला पुरस्कार आपण दिलेला आहे. या सर्वांचं या ठिकाणी वेगवेगळे सत्र होणार आहेत. त्या सत्रांसाठी खास आवर्जून आलेले लेखक, कवी, कलावंत, या सत्राच्या शिवाय खास आवर्जून काहीतरी वेगळं होतंय म्हणून आलेले अनेक लेखक, कवी, कलावंत मंडळी माझ्या अत्यंत जीवस्य कंठस्थ आहेत. प्रत्येकाचं नाव घेत बसलो तर खूप वेळ वाढणार आहे आणि म्हणून मी सर्वांना या ठिकाणी एक आभार त्यांचे मानतो. या ठिकाणी या मुखेड शहरामधले बरेचसे सजग नागरिक, रसिक मंडळी आलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही चिमुरडी मंडळी या ठिकाणी बसलेली आहे. या सर्वांचं स्मरण करून, या सर्वांना साक्षीला ठेवून मी थोडक्यात माझी भूमिका मांडणार आहे, कारण मला खूप उशीर झालेला आहे, मला मान्य आहे. मायबोली मराठी परिषद का तयार झाली, का निर्माण झाली, त्याला एक कारण घडलं होतं. सर, आमच्या भागामध्ये नकलांचं प्रमाण खूप सुळसुळाट होता, नकलांचा खूप सुळसुळाट होता आणि त्या वर्षी आमच्या परिसरातले 2500 विद्यार्थी इयत्ता 12वीच्या परीक्षेमधून बाद झालेले होते. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी जी परीक्षा घेतली गेली, पहिलीच प्रश्नपत्रिका मराठीची होती, तर मराठीच्या जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या सगळ्या शिक्षकांना तहसीलमध्ये नजरकैदेत ठेवल्यासारखं बसवून ठेवलेलं होतं. कारण हे शिक्षक त्यांच्या देखी असं होतं की सगळेच्या सगळे शिक्षक मुलांना नकला पुरवतात आणि त्याच्यामुळं नकलांचा सुळसुळाट होतो. तर आम्हाला नजरकैदेमध्ये ठेवलं होतं. आम्हाला त्याची तमा नव्हती, कारण आम्ही अशा भानगडीमध्ये कधीही पडलो नव्हतो. पण त्याच वेळी आम्हाला अशी कल्पना सुचली की आपण मराठीचे शिक्षक एकत्र येऊया, मराठी प्रेमी एकत्र येऊया आणि मराठीसाठी काहीतरी करूया. या एका भावनेमधून मायबोली मराठी परिषदेची स्थापना झाली. शिक्षक आणि मराठी प्रेमी मंडळींनी खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे. मायबोली मराठी परिषदेचे सर्व सवंगडी गेल्या 8 दिवसापासून या ठिकाणी कार्य करत आहेत. मराठी भाषा, कला, साहित्य, संस्कृती, शिक्षण, मराठी शाळा याच्यासाठी गेल्या 12 वर्षापासून आम्ही जे आम्हाला ज्या पद्धतीनं जमतं आमच्या मकदुरीप्रमाणे आम्ही काहीतरी करतो आहोत. खूपशा अशा गोष्टी आहेत करण्यासारख्या की ज्याला पैसे सुद्धा लागणार नाहीत करण्यासाठी. अशा गोष्टींकडे आम्ही जास्तीचं लक्ष केंद्रित केलेलं आहे. मी एखाद्या शाळेमध्ये जातो तेव्हा मुलांना मराठी अंक लिहायला सांगतो, तर परिस्थिती अशी भयंकर आहे की मुलांना मराठीचे अंक लिहिता येत नाहीत. इंग्रजी मराठी 7 तो इंग्रजीचा 6 म्हणून लिहितात.
अशा इतक्या बारीक बारीक गोष्टी आहेत. लेखन शुद्ध अशुद्ध, प्रमाण, बोली अशा प्रकारचे खूप वाद आहेत. त्या वादामध्ये न पडता आपल्याला आपल्या पातळीवर अधिक काय करता येईल, मराठी शिकविणाऱ्या शिक्षकांना समृद्ध करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम, ते सुद्धा उपक्रम आम्ही घेतलेले आहेत आणि इथून पुढे सुद्धा आमचं ती भूमिका असणार आहे. मराठी भाषा आता बुडणार आहे, आता मरणार आहे, आता काही खरं नाही, इंग्रजी शाळा खूप आल्यात, अशाही प्रकारची ओरड सुरू आहे. काही प्रमाणात ते खरंही असेल, पण मी असं म्हणतो की आपल्या मराठी मुलखावरती अनेकांनी राज्य केलेलं आहे. मराठवाड्यावरती निजामाचं राज्य होतं, त्याच्या आधी इंग्रजांचं राज्य होतं, इंग्रजीची सक्ती झाली, मराठी आणखी जिवंत आहे. निजामांनी सुद्धा उर्दूची सक्ती केली, पण खेड्यापाड्यातल्या शेतात राबणाऱ्या मायमावल्यांनी, मायबापांनी, शेतकऱ्यांनी ही माय मराठी जिवंत ठेवलेली आहे. जोपर्यंत आपण या खेड्यापाड्यामध्ये आणि या भाषा जिवंत ठेवणाऱ्या त्यांच्यापर्यंत आपण पोहोचत नाही, तोपर्यंत माय मराठी आणखी फारशी सशक्त होणार नाही. म्हणून आपण आपल्या पातळीवरून अधिक प्रयत्न करत राहूया. एका गोष्टीचा उल्लेख मला या ठिकाणी करावा लागेल, सांगण्यासारखं खूप आहे. अरविंद सर, मला असं वाटत होतं मनातून की अरविंद सरांना या कार्यक्रमाला बोलवावं. खंदारे सरांना बोलवायचा कार्यक्रम असं म्हणजे फार काही मला ते अवघड गेलं नाही, कारण आमचं अनेक दिवसांचं नातंच असल्यामुळं मी त्यांना सहज म्हणालो आणि ते सहज हो म्हणाले. अरविंद सरांना म्हणजे जास्तीच्या भेटी झाल्या नव्हत्या आमच्या, म्हणून थोडंसं एक वाटत होतं की बाबा कसं की सिनेमातला माणूस आहे आणि त्यांच्याशी संपर्क कसा करावा, त्यांना इतकं सगळं त्यांचा वेळ व्यस्त असतो की या व्यस्त वेळेमधून त्यांना बाहेर कसं काढावं. पण शेवटी मनाचा हिया करून मी त्यांच्याशी बोललो. मी त्यांना असं सुद्धा म्हणालो की तुम्हाला मानधन तर मोठ्या मोठ्या कॉलेजला गेलात तर 50,000 रुपये वगैरे मानधन मिळतं, हे आम्ही बिदागी तुम्हाला काय द्यावी. ते म्हणाले काहीही मला सांगायचं नाही, काहीही मला बोलायचं नाही त्याच्याबद्दल. म्हणजे इतक्या मोठ्या मनाचा माणूस आपल्यामध्ये आज आपला आलेला आहे. आपले डॉक्टर साहेब खंदारे सर आलेले आहेत. डॉक्टर पुंडे साहेबांचा वेळ अत्यंत महत्वाचा आहे, सर्वांचा वेळ महत्वाचा आहे, आपल्यासोबत आलेले आहेत. आपण त्यांचा अधिक ऐकूया आणि आपण सगळ्या सत्रांचा आनंद घेऊया. सुरू होण्यास विलंब जरी झालेला असला तरी आपण सर्व सत्रांना उपस्थित राहावं आणि भूक जरी लागलेली असेल तर त्या भुकेचा सुद्धा या ठिकाणी इंतजाम केलेला आहे. त्याच्यामुळं कार्यक्रम सोडून कुठे जाऊ नये. अत्यंत चांगले सत्र आहेत. सर्व सत्रांना आपण अगदी मुलांपासून ते सर्वांपर्यंत सर्वांना विनंती आहे. आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.